त्र्यंबकेश्वर येथे पत्रकारांवर हल्ला, मूर्तिजापूर येथील पत्रकारांचा निषेध, दोषींवर कठोर कारवाईची मागणी. त्र्यंबकेश्वर येथे वार्तांकनासाठी गेलेल्या तीन पत्रकारांवर झालेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध मूर्तिजापूरच्या पत्रकारांनी केला असून उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर करून दोषीवर तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. ही घटना वीस सप्टेंबर रोजी घडली असून पत्रकार येथे योगेश खरे, अभिजित सोनवणे आणि किरण ताजने यांच्यावर गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी दगडफेक व मारहाण केली. यामध्ये किरण ताजने हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पत्रकारांवरील वाढते हल्ले हे लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर हल्ला असल्याचे मत यावेळी मांडण्यात आले. पत्रकारांना संरक्षण देण्यासाठी सरकारने कठोर पावले उचलावीत अशी मागणी करण्यात आली. यावेळी मूर्तिजापूर येथील ज्येष्ठ पत्रकारांसह अनेक पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Maharashtra News one साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, प्रतिनिधी श्याम वळसकर, मूर्तिजापूर, जिल्हा अकोला.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। महाराष्ट्र शासन तुम होश में आओ, होश में आओ, होश में आओ। महाराष्ट्र शासन तुम होश में आओ, होश में आओ, होश में आओ।
वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्र्यंबकेश्वर येथे वृत्तसंकलन करण्याकरिता गेलेल्या वृत्तवाहिनींच्या पत्रकारांवर तेथील काही गुंड प्रवृत्तीच्या इसमांनी जीवघेणा हल्ला केला, ज्याच्या मध्ये तिघही पत्रकार गंभीररित्या जखमी झाले. ज्यावेळेस त्यांच्याजवळ कॅमेरे आहेत, त्यांच्या गाड्या लागलेल्या आहेत मोठ्या मोठ्या, आणि हे माहिती आहे की हे पत्रकार आहेत, हे वृत्त संकलन करण्याकरिता आलेले आहेत, असं असताना देखील त्यांच्यावर जीवघेणा हल्ला करणे म्हणजे कुठेतरी हा लोकशाहीवर हल्ला करण्यासारखा आहे. आणि अशा ह्या गावगुंडांना किंवा या माफियांना आपल्या जे काही नियम आहेत किंवा जे कायदे आहेत त्याची कुठलीही भीती राहिलेली नाही आणि म्हणून वारंवार पत्रकारांवर असे जीवघेणे हल्ले होतात. मागे एका पत्रकाराला गाडीखाली चेंगरून ठार मारण्यात आलं. अशा मोठ्या प्रमाणात पत्रकारांवर सातत्याने हल्ले होतात. पत्रकार आपले जीव धोक्यात घालून जनतेचे प्रश्न, त्याचे काही स्वतःचे प्रश्न नसतात, परंतु तो जनतेचे प्रश्न किंवा राज्याच्या आणि राष्ट्राच्या हिताच्या आड येणारे ज्या काही गोष्टी आहेत त्या उजागर करतो, त्या शासनासमोर नेण्याचा प्रयत्न करतो, जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न करतो. आणि असं असताना देखील त्याच्यावरच असे जीवघेणे हल्ले होत असतील तर कुठेतरी आपण शासन म्हणून कमी पडत आहात असं आम्हाला शासनाला आता म्हणावं लागेल. त्यामुळे येणाऱ्या काळात असा हल्ला कुठल्याही पत्रकारावर होणार नाही. त्याकरिता जे काही आता कायदे आहेत त्याच्यापेक्षा जास्त कडक कायदे शासनाने करावेत आणि या हल्लेखोरांवर मकोका लावावा, अन्यथा आम्ही पुढच्या महिन्यात मुंबईला विधान भवनासमोर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
संरक्षणासाठी जो कायदा सरकारने केलेला आहे तो कायदा पुरेसा आहे, पण त्याची अंमलबजावणी ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने ती होताना दिसत नाही आणि म्हणून मग पत्रकारांवर होणारे जे हल्ले आहेत ते कायमस्वरूपी सुरू आहेत. त्याच्यामध्ये काही कुठल्या प्रकारचा खंड पडला नाही, कुठल्या प्रकारची कमतरता त्याच्यामध्ये आलेली नाही. याचा अर्थ असा आहे की त्या कायद्याचा वचकच अशा प्रकारचे गुन्हे करणाऱ्यांवर बसलेला नाही. तो वचक बसवण्यासाठी शासनाने आता प्रयत्न केला पाहिजे आणि पोलीस प्रशासनाला जरा मोकळं सोडलं पाहिजे, चांगले अधिकार दिले पाहिजे, सक्षम बनवलं पाहिजे की अशा प्रकारच्या पत्रकारांवर, पत्रकार जर काही करत असेल तर तो समाजाच्या भल्यासाठीच काम करत असतो, तो काही स्वतःसाठी काम करत नाही. आणि स्वतःसाठी काम करणारा असेल तर त्याला त्याचा प्रसाद मिळतोच, तो आपोआपच त्याला मिळतो, त्याच्याबद्दल काही कोणाचं म्हणणं नसते. पण समाजाचे प्रश्न घेऊन जर पत्रकार झगडत असेल आणि त्याच्या त्या झगड्यात जर त्याला असे समाजकंटक आड येऊन त्याच्यावर हल्ले करत असतील तर ते मात्र पत्रकार म्हणून आम्ही कोणीही खपवून घेणार नाही. आम्ही पत्रकार संघटना कुठल्याही असोत, सगळे पत्रकार अशा ठिकाणी, सगळ्या पत्रकार संघटनांचे पत्रकार अशा ठिकाणी एकत्रित येऊन सक्षमपणे लढा देऊ, शासनाच्या विरोधात उभे राहू आणि शासनाला हा कायदा बळकटपणे अंमलबजावणी त्याची केली गेली पाहिजे यासाठी बाध्य करू.